नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे. मित्रांनो, तुमचं नाव मतदार यादीत आहे का नाही किंवा गावातील सर्व मतदार यादी तुम्हाला जर डाउनलोड करायची असेल तर एक सोपी पद्धत आहे. ऑनलाईन पद्धतीने आपण घर बसल्या 2 मिनिटांमध्ये डाउनलोड करू शकणार आहोत. त्याचीच प्रोसेस आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ती कोणती वेबसाईट आहे, ते कसं डाउनलोड करायचं आहे. त्यापूर्वी जर चॅनलवरती कोणी नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगल क्रोम ओपन करायचं आहे. गुगल क्रोमवरती आल्यानंतर ही लिंक कॉपी करून घ्या. ही लिंक मी तुम्हाला माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण दिलेली आहे आणि कमेंट पण केलेली आहे. त्या लिंकवरून तुम्ही जशाच तसं गुगल क्रोम ओपन करून घ्या. लिंक ओपन करून घेतल्यानंतर एक असा इंटरफेस ओपन होईल. मित्रांनो, बघू शकता असा इंटरफेस आहे. हे वोटर्स सर्व्हिस पोर्टल म्हणजे election कमिशनचं आहे. यामध्ये तुम्हाला जे काही डिटेल्स दिले आहेत त्या भरायचे आहेत. जसं की इथं स्टेट म्हणतं आहे, म्हणजे राज्य तुमचं निवडायचं आहे, तिथं राज्य निवडून घ्या. त्यानंतर खाली तुम्हाला जिल्हा निवडायचा आहे. जो जिल्हा असेल तो तुमचा जिल्हा निवडून घ्या. तुम्हाला कोणत्या जिल्ह्याची यादी पाहिजे ते एकदा सविस्तर एकदा जिल्हा पण व्यवस्थित निवडून घ्या. त्यानंतर असेंब्ली कॉन्स्टिट्यून्सी म्हणजेच तुमचा मतदारसंघ तुम्हाला विचारत आहे. त्या जिल्ह्यामध्ये तुमचा कोणता मतदारसंघ आहे ते पण व्यवस्थित एकदा सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर तुम्हाला लँग्वेज, तिथे भाषा निवडायची आहे. तुम्हाला यादी कोणत्या याच्यात पाहिजे, नाव म्हणजे इंग्लिशमध्ये पाहिजे का मराठीत पाहिजे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ही भाषा सिलेक्ट करू शकता. मी इंग्लिश करतोय. आणि मित्रांनो, इथे कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्या. त्यानंतर थोडंसं खाली स्क्रोल केलं तर मित्रांनो, इथे त्या मतदारसंघात जेवढे गाव आहेत सर्व गावांची यादी इथे खाली दिसणार आहे. पण तुम्हाला जर तुमचं पर्टिक्युलर एक गाव पाहिजे असेल तर इथे सर्च ऑप्शन दिसते. सर्चवरती तुम्हाला तुमचं गाव सिलेक्ट करायचं आहे. गावाचं नाव टाकल्यानंतर मित्रांनो, तुमच्याच गावाची यादी इथे दिसणार आहे. तर मित्रांनो, मी माझ्या गावाचं टाकलेलं आहे. तर बघू शकता इथे गावाची यादी आलेली आहे. आता याला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला हे फायनल रोल 2024 जे रो दिसतंय त्या रोच्या खाली डाउनलोडचं साईन दिसतंय, त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. फायनल रो 2024च्या डाउनलोड दिसते त्याच्या खाली केल्यानंतर मित्रांनो, फाईल जी आहे ती पूर्ण डाउनलोड होणार आहे. तर डाउनलोडसाठी थोडा वेळ लागेल मित्रांनो, प्रतीक्षा करा. डाउनलोड होईपर्यंत थोडा वाट बघा. तर मित्रांनो, इथे पाहू शकता फाईल डाउनलोड झालेली आहे. तिला ओपन करून घ्या. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्व तुम्हाला इथल्या तुमच्या गावातले काही फोटोज पण दिसतील आणि खाली तुम्हाला बघितलं, खाली स्क्रोल केला तर तुम्हाला इथे पूर्ण तुमची मतदान यादी दिसणार आहे. त्या यादीमध्ये सर्वांचे नाव आहेत का ते चेक करून घ्या. तुमचं पण नाव आहे का नाही ते चेक करून घ्या. आणि मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही मतदान यादी गावाची किंवा कुठलीही मतदान यादी तुम्ही डाउनलोड करू शकता. ही सोपी पद्धत होती. महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. तुमच्या जवळच्यांना नक्की शेअर करा, त्यांना मतदान यादी डाउनलोड करण्यास मदत करा. आणि मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीच्या व्हिडिओसाठी माहिती कट्टा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.